करून लाडक्या बहिणींमध्ये विशेष उत्साह जाणवला. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, अगदी तरुणांपासून युवा पासून अगदी ज्येष्ठांपर्यंत सगळे सभेमध्ये उत्स्फूर्तपणे सभेला उपस्थिती होती. यावरून शिवसेनेचे जिथं जिथं नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, त्यांच्या पाठीशी स्थानिक पातळीवरची जनता, मतदार या ठिकाणी उभे राहिलेलं चित्र मी पाहिलेलं आहे. आणि विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतोय आणि म्हणून नगरपालिका, नगरपंचायत्या या नगरविकास खात्याच्या अखत्यारीत येत असल्यामुळे मी नगरविकास मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना देखील जिथं आमचा नगराध्यक्ष नव्हता, नगरसेवक नव्हते, तिथेही आम्ही विकासाला पैसे दिलेले. ते आता इथं गेल्यानंतर सगळ्या गोष्टी समजत आहेत. आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावर इथे रस्ते, पाणी, पिण्याचं पाणी, भुयारी गटार योजना, गट मैदानं, उद्यानं, आरोग्य व्यवस्था आणि या सगळ्याला आम्ही पैसे दिलो आहे. प्रधानमंत्री Narendra Modi जींच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक नगर परिषदेला एक एक कोटी रुपये Namo उद्यानासाठी दिले, ते देखील त्यांना पोहोचले. त्यामुळे खऱ्या अर्थाने विकासाचा मुद्दा हाच आमचा अजेंडा आहे आणि तो आम्ही चालवतोय.
लाडक्या लाडक्या बहिणी महायुतीच्या बाजूने आहे, परंतु त्या कोणत्या पक्षाच्या बाजूने आहे? कारण की परस्पर विरोधात लढतायत. आता आशिषजींच्या रामटेकमध्येच भाजप वर्सेस Shiv Sena लढत आहे, भंडाऱ्यामध्ये आहे. मग लाडक्या बहिणी नेमक्या आहे कोणाच्या बाजूनं?
Ladki Bahin Yojana जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा सुरू झाली आणि महायुती सरकारने सुरू केलेली आहे. आमच्या टीमने सुरू, आम्ही सगळे होतो, म्हणजे आमची टीम जी आहे, मी तेव्हा मुख्यमंत्री होतो, दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री होते आणि आम्ही टीम म्हणून त्यावेळेस निर्णय घेतला. पण लो त्यावेळेस मुख्यमंत्री होतो आणि त्या कशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी ती योजना सुरू केली ही लाडक्या बहिणींना माहीत आहे. त्याच्यामध्ये किती अडथळे आले तेही लाडक्या बहिणींना माहीत आहे. परंतु एकदा आम्ही निर्णय घेतला Ladki Bahin Yojana सुरू करायची आणि तिची अंमलबजावणी करायची, काटेकोरपणे त्याची अंमलबजावणी सुरू आहे. आणि लाडक्या बहिणींना मी विश्वास पण दिला आहे की किनी कोणी किती काही म्हटलं तरीसुद्धा Ladki Bahin Yojana कधी बंद होणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणीबरोबर योग्य तो निर्णय घेतील.
नाही, पण गुलाब गुलाबराव Gulabrao Patil काल म्हटले Gulabrao Patil काल म्हटले की आमच्याकडे नगर विकास खातं आहे, एक तारखेला बाहेर झोपा, लक्ष्मीचं दर्शन होणार आहे.
गणेश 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 नाईक गणेश गणेश नाईक यांनी घोषणा केली.
काय अर्थ काढायचा याचा?
नगर विकास खाता म्हणजे या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत, त्यामुळे यामध्ये याचा विकास जो आहे नगर परिषदांचा, या छोट्या शहरांचा नगरपालिकेच्या माध्यमातून होत असतो आणि नगरपालिका या नगरविकासच्या अखत्यारीत येत असतात. आणि नगरविकास विभागाच्या माध्यमातून देखील आम्ही छोटी छोटी जी शहरं आहेत ती डेव्हलप झाली पाहिजे, त्यांचाही विकास झाला पाहिजे, त्यांचे विकास आराखडे मंजूर झाले पाहिजे, याकडे आम्ही कटाक्षाने पाहतोय. आणि मोठी शहरं विकसित होतात, पण छोटी शहरं जी आहेत निधी अभावी विकसित होत नाहीत, त्यांना देखील मोठ्या प्रमाणावर निधी दिलाय, यापुढे निधी देणार, याचा अर्थ असा घ्या तुम्ही.
गणेश नाईक गणेश नाईक
नाराज गणेश नाईक यांनी
मुख्यमंत्री Eknath Shinde बोलत होते आणि यावेळी विकासाचा मुद्दा हाच आमचा अजेंडा आहे असं शिंदे म्हणाले आणि Ladki Bahin Yojana कधीच बंद होणार नाही असं पुन्हा एकदा आश्वासन त्यांनी दिलंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.